Nagraj Manjule मराठीमधील एक फेमस गाजलेलं नाव. त्यांनी मराठी इंडस्ट्रीला खूप सारे सुपरहिट चित्रपट दिले. त्यांचाच एक नवीन प्रोजेक्ट ज्याचं की नाव आहे बघा खाशाबा, याची अनाऊन्समेंट झालेली आहे. खूप दिवसापूर्वीच या चित्रपटाची अनाऊन्समेंट जी आहे ती झाली होती. तर त्या चित्रपटाबद्दलच आपण थोडीफार माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता या चित्रपटाची अनाऊन्समेंट तर झाली, परंतु या चित्रपटाचं नाव खाशाबा असं का ठेवण्यात आलं याविषयी जर सांगायला गेलं तर या चित्रपटाचं नाव खाशाबा यामुळे ठेवण्यात आलेलं आहे बघा, कारण की हे जो चि हा जो चित्रपट आहे हा एक बायोपिक म्हणजे जीवनपट असणार आहे. कोणाचा, तर जे एक रेसलर होते, कुस्तीपटू होते खाशाबा दादासाहेब जाधव, ज्यांनी की भारताला स्वातंत्र्यानंतर पहिलं ऑलिम्पिकमध्ये मेडल जे आहे ते मिळवून दिलं होतं, त्यांच्यावरती हा चित्रपट जो आहे ते असणार आहे. त्यामुळे त्यांच्या नावावरती या चित्रपटाचं नाव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये जेव्हा जगभर ऑलिम्पिक झाले तेव्हा खाशाबा जाधव जे आहेत त्यांनी भारताला पहिलं एक कांस्य पदक म्हणजे की ब्रॉन्झ मेडल जे आहे ते मिळवून दिलं होतं, जे की स्वातंत्र्यानंतर पहिलं मेडल होतं जे की भारताकडे जे आहे ते आलं होतं. आता या चित्रपटाबद्दल जर सांगायला गेलं तर या चित्रपटाचे जसं की नाव जे आहे ना, म्हणजे चित्रपटाची Nagraj Manjule यांचं नाव जोडलेलं आहे, त्यामुळे या चित्रपटाचे दिग्दर्शक जे आहेत ते नागराज मंजुळेच असणार आहेत. आणि त्यासोबत या चित्रपटाचे जर आपण एक हे सांगायला गेलं की चित्रपटाचे निर्माते कोण आहेत, तर या चित्रपटाचे निर्माते ज्योती देशपांडे आहेत आणि त्यासोबत Nagraj Manjule जे आहेत या चित्रपटाचे आपण म्हणू शकतो की निर्माते म्हणजे की प्रोड्युसर्स असणार आहेत. त्यासोबतच या चित्रपटाचे लीड कास्टमध्ये कोण कोण असणार आहे हे तरी आणखी फायनल झालं नाही बघा. Nagraj Manjule यांनी एक पोस्टर देखील रिलीज केलं होतं, ज्यां ज्या ज्यामध्ये त्या असं म्हटले होते की महाराष्ट्रामधील किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहूनही महाराष्ट्राच्या बाहेरही वेगवेगळ्या कुस्तीपटूंची निवड केली जाणार आहे, त्यांचं ऑडिशन या चित्रपटासाठी घेतलं जाणार होतं. तसं त्याचं तसं त्यांनी एक पोस्टर रिलीज केलं होतं आणि तशा प्रकारे त्यांनी जे आहे चित्रपटामध्ये लागणारे क्रू जे आहेत ते सिलेक्ट केलं होतं. सध्या तरी चित्रपटाचे दोनच स्टारकास्ट पुढे आहे, एक बेनेडिक्ट गॅरेट म्हणून आहेत आणि एक दुसरी जी स्टारकास्ट आहे दुसरे एक लीड कास्टमध्ये आपल्याला संकल्पा बॅनर्जी म्हणून दिसणार आहेत. हे दोघंच सध्या फायनल झालेले आहेत स्टारकास्टमध्ये. बाकी तरी या चित्रपटामध्ये कोण असणार आहे व कोण नाही सध्या तरी फायनल नाही बघा. या चित्रपटाची अनाऊन्समेंट झाल्यानंतर बघा जवळपास पाच डिसेंबर दोन हजार तेवीसला या चित्रपटाचे शूटिंग देखील स्टार्ट झालं होतं. त्यांनी एक यूट्यूबवरती पाच डिसेंबरला व्हिडिओ देखील रिलीज केला होता, ज्यामध्ये या चित्रपटाची शूटिंग स्टार्ट झाली आहे असं त्यांनी जे आहे दाखवलं होतं, कशा प्रकारे चित्रपटाची शूटिंग जे आहे चालू झालेलं आहे, कशा प्रकारे कास्ट अँड क्रू काम करत आहे. आता हा चित्रपट रिलीज कधी होऊ शकतो, तर या चित्रपटाचे एक्सपेक्टेड रिलीज डेट जे आहे दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे त्या दोन हजार पंचवीसला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती रिलीज होऊ शकतो. या चित्रपटाला मेन म्हणजे की आता प्रोडक्शन कंपनी जे आहे त्या आटपाट फिल्म प्रोडक्शन जे की Nagraj Manjule यांचं आहे आणि त्यासोबत जिओ स्टुडिओज हे दोघं मिळून या चित्रपटाला प्रोड्यूस जे आहे ते करणार आहेत.
तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.